आमच्या पप्पांनी गणपती आणला या गाण्यावर अप्रतिम हावभाव केल्यामुळे बालकलाकार साईराज केंद्रे रातोरात घराघरात लोकप्रिय झाला होता. त्याच्या क्यूट आणि निरागस एक्सप्रेशननी सर्वांचं लक्ष वेधून घेतलं होतं. त्यानंतर घराघरात त्याची चर्चा होऊ लागली. यानंतर हळूहळू साईराज प्रसिद्धीच्या झोतात आला. त्याची झी मराठीच्या अप्पी आमची कलेक्टर या लोकप्रिय मालिकेत वर्णी लागली. साईराज केंद्रेचं इंस्टाग्राम अकाउंट त्याचे पालक सांभाळतात. त्यांनी चिमुकला साईराजचा सर्वत्र ट्रेंड असलेल्या शॅकी गाण्यावर डान्स करतानाचा जबरदस्त व्हिडिओ नुकताच शेअर केला आहे. या डान्स व्हिडिओमध्ये साईराजचे हावभाव, त्याचा जबरदस्त डान्स, त्याची एनर्जी या सगळ्या गोष्टी लक्षवेधी ठरल्या आहेत. नेटकऱ्यांनी या व्हिडिओवर कमेंटचा पाऊस पाडत साईराजचं भरभरून कौतुक केलं आहे. साईराजच्या या शॅकी गाण्यावरील डान्स व्हिडिओला अवघ्या 2 दिवसातच 6 लाखाहून अधिक व्ह्यूज मिळाले आहे. याशिवाय त्याच्या या व्हिडिओला नेटकऱ्यांनी असंख्य कमेंट्स केल्या आहेत. तर साईराज केंद्रे तुम्हाला पण आवडतो का हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.